Ayesha Shaikh first call.
Nitin Kamble.
चालू करा.
नितीन कांबळे, कोल्हापूर जिल्हा.
युवराज कर्डिले अहमदनगर, अक्षय शेळके लातूर.
प्रतिमा पवार कोल्हापूर जिल्हा रेड कास्टूम, आर्या पाटील कोल्हापूर शहर ब्ल्यू कास्टूम. या कुस्तीनंतर पन्नास किलोचे खेळाडू तयार होऊन मॅट क्रमांक तीन वर येतील.
दिलीप शेवाळे पैलवान यांचं स्वागत आहे, सातारा.
सत्तर किलो फायनल निखिल कदम पुणे जिल्हा लाल कास्टोम आणि निलेश हिरुगडे कोल्हापूर जिल्हा निळा कास्टोम.
अतुल माने कोल्हापूर शहर आणि भूषण पवार सांगली.
ज्ञानेश्वरी पायगुडे, ज्ञानेश्वरी एक मिनिट इकडे.
एकशे तीस.